तर आपण इचलकरंजीचा कौल प्रभाग क्रमांक 3 गणेश नगरमधून सुरुवात करतोय. आता या ठिकाणी देखील मोठ्या संख्येने महिला जमलेल्या आहेत. आपण जाणून घेऊया इचलकरंजीचा कौल. तुमच्या मनामध्ये इचलकरंजी तुमच्या प्रभागातला नगरसेवक कोण असावा किंवा तुमच्या मनातला नगरसेवक कोण असावा, लोकप्रतिनिधी कोण असावा, कुणाकडे कौल आहे तुमचा?
योगेश दादांच्याकडे.
योगेश दादा.
हां, 3 कमळ 1 धनुष्य.
3 कमळ 1 धनुष्य. अरे वा.
आमचं पण 3 कमळ 1 धनुष्य.
कोण कोण आहेत उमेदवार?
हां, मला
उमेदवार कोण कोण आहेत?
आम्हाला योगेश चांगदेव पाटील यांचं निवड पाहिजे. आणि आमच्या भागातील कामं त्यांनी म्हणजे आजपर्यंत थोडीफार चांगली केलेली आहेत आणि इथनं पुढं पण करतील. त्यामुळं त्या आम्हासनी आमचे नगरसेवक म्हणून त्यांची निवड हवी आहे.
कुणाचे कार्यकर्ते आहेत?
भाजपचे.
भाजपचे कार्यकर्ते.
हां.
आम्हाला चारही उमेदवार निवडून पाहिजेत, कारण त्यांची कामं अतिशय चांगली आहेत. महिलांच्यासाठी चांगला त्यांनी कार्यक्रम राबवतात, हे गोरगरिबांनी मदत करतात. कोरोनाच्या काळात पण त्यांनी भरपूर मदत केली आहे. आणि 5 वर्षापूर्वी का नाही पाण्याची फार टंचाई होती, तर ते चांगल्या प्रकारे त्यांनी केलेलं आहेत आणि इथून पण करणार आणि म्हणून असं सांगितलं आहे त्यांनी. त्याच्यामुळे आम्हाला चारही उमेदवार निवडून पाहिजे आहेत.
चारही उमेदवार निवडून.
हां, 3 कमळ 1 धनुष्यबाण. आणि आम्ही निवडून द्यायचा पुरेपूर प्रयत्न करणार आहे, कारण कामाची चांगली आवड त्यांना आहे आणि सपोर्ट पण चांगला करतात प्रत्येक भागात त्यांनी. महिलांना मुलींना चांगला सपोर्ट करतात त्यांनी.
आवाडे साहेबांचं पण काम छान आहे. त्यांनी आता आल्यापासून भरपूर इचलकरंजीची प्रगती केल्या.
कौल आहे तुमचा?
योगेश दादांच्याकडे.
योगेश दादा.
हां, 3 कमळ 1 धनुष्य.
3 कमळ 1 धनुष्य. अरे वा.
आमचं पण 3 कमळ 1 धनुष्य.
कोण कोण आहेत उमेदवार?
हां, मला
उमेदवार कोण कोण आहेत?
आम्हाला योगेश चांगदेव पाटील यांचं निवड पाहिजे. आणि आमच्या भागातील कामं त्यांनी म्हणजे आजपर्यंत थोडीफार चांगली केलेली आहेत आणि इथनं पुढं पण करतील. त्यामुळं त्या आम्हासनी आमचे नगरसेवक म्हणून त्यांची निवड हवी आहे.
कुणाचे कार्यकर्ते आहेत?
भाजपचे.
भाजपचे कार्यकर्ते.
हां.
आम्हाला चारही उमेदवार निवडून पाहिजेत, कारण त्यांची कामं अतिशय चांगली आहेत. महिलांच्यासाठी चांगला त्यांनी कार्यक्रम राबवतात, हे गोरगरिबांनी मदत करतात. कोरोनाच्या काळात पण त्यांनी भरपूर मदत केली आहे. आणि 5 वर्षापूर्वी का नाही पाण्याची फार टंचाई होती, तर ते चांगल्या प्रकारे त्यांनी केलेलं आहेत आणि इथून पण करणार आणि म्हणून असं सांगितलं आहे त्यांनी. त्याच्यामुळे आम्हाला चारही उमेदवार निवडून पाहिजे आहेत.
चारही उमेदवार निवडून.
हां, 3 कमळ 1 धनुष्यबाण. आणि आम्ही निवडून द्यायचा पुरेपूर प्रयत्न करणार आहे, कारण कामाची चांगली आवड त्यांना आहे आणि सपोर्ट पण चांगला करतात प्रत्येक भागात त्यांनी. महिलांना मुलींना चांगला सपोर्ट करतात त्यांनी.
इचलकरंजीमध्ये म्हणा, ज्या ज्या पाण्याचा प्रश्न होता महिलांचा, येथे पाण्याचा प्रश्न मोठा होता महिलांचा, त्यासाठी महिलांसाठी इथं बोर मारून द्यायचं काम राहुल साहेबांनी त्यांच्या फंडातून केलेलं आहे. त्यासाठी महिला वर्ग इथं भरपूर प्रमाणात खुश आहे आणि पुरुष वर्ग पण खुश आहे, कारण पाण्याची जी नेमकी सोय आहे ती त्यांनी इथून करून दिलेली आहे आणि राहुल साहेबांचं काम एकदम असं उत्कृष्ट दिसते आहे या भागामध्ये.
तर या ठिकाणी आमदार राहुल आवाडे आणि भारतीय जनता पार्टीचा प्रभाव आहे आणि त्यामुळंच इथले स्थानिक योगेश पाटील आणि इतर भाजपचे राजू चव्हाण, त्याच्यानंतर सरिता आवळे आणि तर इंगवले असे 4 उमेदवार आहेत आणि चारही उमेदवाराच्या पाठीशी आम्ही असल्याचं हे गणेशनगर परिसरातील नागरिक सांगत आहेत. तर आपण विठ्ठलनगर परिसरात आहोत. या ठिकाणी देखील आता महिला मोठ्या संख्येने जमल्यात, आपण पाहू शकताय. आणि आता आपण यांना विचारूया, तुमच्या मनाचा कौल कोणाकडे आहे? इचलकरंजी महानगरपालिका निवडणूक जाहीर झाली आहे. या निवडणुकीमध्ये इच्छुक उमेदवार फिरायला लागलेत. कोण उमेदवारी अर्ज भरणार आहे अजून नक्की नाही. तुमचा कौल नेमका कोणाकडे आहे?
अविनाश वासुदेव.
अविनाश वासुदेव.
हां.
थेटच. बर, काय अविनाश वासुदेवांचं कार्य काय?
कार्य म्हणजे त्यांनी बोलवलं तर येतात, थोडं तरी मदत करतात आम्हाला. आणि एवढ्या दिवस आम्हाला कोण उमेदवार बाहेरचेच मिळालेत, त्यांनी अजून काय काम केलेलं नाही आहे. गटर साफ करायला आठवड्याच्या आठवड्याला येत नाहीत, त्याच्यामुळं रस्ता नाही. आता इकडला पलीकडला रस्ता बघा किती हे आहे बघा, कसं म्हणजे म्हातारे माणूस आणि लेडीज बी रात्रीचं कामाला येताना दिसत नाही, तर जरा सोय व्हावं आमची, त्यांनी करून देतो म्हटल्यात.
स्थानिक उमेदवाराला तुम्ही प्राधान्य द्यालाय?
दे ना.
ओके. काय सांगाल तुम्ही?
आजपर्यंत इथं सगळीकडं बघितलं तर आहे असंच काम पडलेलं आहे, काहीच झालेलं नाही आहे. त्याच्यासाठी आम्ही सर्व वार्डातल्या मिळून सगळ्यांनी सांगितलं की आम्ही उमेदवार निवडणार आणि त्यांना आम्ही ठामपणे त्यांच्या पाठीशी उभी राहून आम्ही त्यांना सपोर्ट करणार. त्यांनी आमची कार्य सगळी.
तुमचा उमेदवार कोण आहे?
गजानन शिरगावे यांची मिसेस निर्मला शिरगावे ते आहेत, साजन बेंद्रे आणि गुड्डू शेख यांची मिसेस आहे. ते 3-4 जण आम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहे, त्यांना आम्ही सपोर्ट करणार आहे. त्यांना एक फोन केला तर ते लगेच येतात. दुसरे इतके दिवस झाले आम्ही बघतोय, 4-5 वर्ष झाले काहीच काम होत नाही आहे, जसं आहे तसंच पडलेलं आहे आणि त्यांचा आम्हाला प्रतिसाद मिळतोय.
नमस्कार. आमच्या इथे शिरगाव यांची मिसेस त्या उभा राहणार आहेत, पण आमचा पाठिंबा त्यांना खंबीरपणे आहे आणि त्यांनाच आम्ही निवडून देणार आहे. त्यांनी प्रत्येक गोष्टीसाठी आमच्यासाठी पाठिंबा आहे त्यांचा, त्यासाठी आम्ही त्यांना निवडून देणार आहे.
तर शिवशाही विकास आघाडीचा कल जास्त दिसतोय आपल्याला. आता जे नागरिकांच्याकडून विचारून घ्या.
नमस्कार. वासुदेव, अविनाश वासुदेव यांनी आमच्या भागामध्ये उभे राहिल्यात. आता आम्हाला त्यांना निवडून द्यायचं आहे. एवढे जण येऊन असं आम्ही मतदान केलं त्यांना, एवढे जण येऊन गेलीत, पण आमचा इथला विकास काही झाला नाही, थांबलायच. जो असा आमचा अविनाश दादा आहेत ना, त्यांनी असं फोन केलं की लगेच येतात आणि ते आमचा विकास या भागातला व्हायला पाहिजेत, एवढी आमची इच्छा आहे.
तुमचा कौल कोणाकडे आहे?
आमचा कौल म्हणजे शिवशाही आघाडी त्यांच्या मार्फत आमचा भागातला उमेदवार अविनाश वासुदेव यांनी आतापर्यंत आम्हाला ज्या वेळेला अडचण येईल त्यावेळेला आमच्या पाठीशी ठामपणे राहिलेले आहेत. त्यामुळं त्यांना उमेदवारी मिळालेली आहे असं आम्हाला समजलेलं आहे, फिक्स झालेलं आहे. त्यामुळं जी अविनाश वासुदेव जी त्यांच्या पाठीमागे उमेदवार आहेत त्यांच्या आणि पॅनलच्या पाठीमागं आम्ही ठामपणे विठ्ठलनगर, जगदाळेमळा किंवा धनगरमाळ म्हणा किंवा दत्तनगर, भाटलेमळा, गणेशनगर, आंबेडकर नगर आणि ते बालाजीनगर आणि निलगिरी भाग जो यो वाढीव भाग आहे, या इकडं स्थानिक लोकांनी म्हणजे आपल्या मतदान केलं पण विकास काय झाला नाही. त्यामुळं या विकासासाठी आता आम्हाला धडपडायला पाहिजे आणि आमच्या भागातल्या नेत्याला प्रचंड मताने निवडून आणायचं आहे आणि आपल्या भागाचा विकास करून घ्यायचा आहे. कारण की आतापर्यंत जसं नगरपालिकेचं इलेक्शन चालू झालं तेव्हापासून बाहेरचाच उमेदवार इथं निवडून गेला आणि त्यानंतर 5 वर्ष इकडे फिरकलाच नाही. आम्हाला त्या विकास कामासाठी म्हणा, गटरीसाठी म्हणा, सतत त्यांच्या पाठीमागं लागून त्यांना त्या कामाची सूचना द्यायला लागत्या आणि त्यांना मग ते भागात येऊन बघतसुद्धा नाहीत. त्यामुळं आम्हाला ह्या भागातला आता नेता मिळाला आहे, त्यामुळं आम्हाला त्या भागातनंच जो निवडणुकीला राहिला आहे त्याच्या आम्ही ठामपणे उभारणार आहे आणि शिवशाही आघाडीला निवडून आणणार आहे.
तर या ठिकाणी शिवशाही विकास आघाडीला प्राधान्य दिलं जात आहे आणि शिवशाही विकास आघाडीचं प्राबल्य या ठिकाणी दिसतंय. आता आपण गणेशनगर गल्ली नंबर 9मध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी देखील महिला जमलेल्या आहेत. आपण यांच्याकडून जाणून घेऊया, तुमचा कौल कुणाकडे आहे? भाऊसाहेब.
भाऊसाहेब.
तुम्ही तुमचं मतदान कोणाला असणार आहे?
धनुष्यबाण.
धनुष्यबाण. मतदानाचा कौल कुठल्या बाजूने असणार आहे तुमचा?
आमचा ह्याच्या धनुष्यबाण.
धनुष्यबाण. कोण आहे धनुष्यबाणला?
आवळे.
आवळे. आणि कोण कोण उमेदवार आहे तिथं?
आणि कोण काय लक्षात नाही माझ्या.
तर या ठिकाणचा कौल हा भाऊसाहेब आवळे, धनुष्यबाण आणि भारतीय जनता पार्टीच्या 3 उमेदवाराला, 3 कमळ आणि 1 धनुष्यबाण असं हे इथले नागरिक सांगतायत.
धनुष्यबाण,
प्रभाग क्रमांक 3 मधील बालाजीनगरमध्ये आहोत आपण आता. या ठिकाणी महिला जमलेल्या आहेत, आपण जाणून घेऊया यांच्याकडून. तुमच्या भागाकडे कोण बघतंय आणि तुमचा उमेदवार कोण असणार आहे?
आमचा उमेदवार आवळे साहेब आहेत आणि खणीची कामं, लाईटची, रस्त्याची, गटाऱ्यांची, पाण्याची सोय सगळे आवळे सरच करतात. सरिता वहिनी पण त्यात भाग घेतात आणि त्यांनी करतात.
सरिता वहिनी आणि सरांचंच जास्त सहकार्य आहे या गल्लीमध्ये. आणि हळवणकर सरांनी पण त्या खणीचं काम वगैरे व्यवस्थित करून दिलेलं आहे. त्यात सरांचा जास्त सहभाग असतो, पुढाकार असतो. वहिनी पण आमच्यासोबत अगदी मैत्रिणीसारखं असं वावरतात आहे. छान चालू आहे काम सगळं.
या भागात भाऊसाहेब आवळे सरांचं काम अतिशय उत्कृष्ट पद्धतीचं आहे. त्यांनी प्रत्येक वेळेला आम्हाला घरच्यांसारखंच वागवलेलं आहे प्रत्येकांसोबत. आमच्या गल्लीत तसे वातावरण आहे त्यांचं. आणि परवाच त्यांनी आता गटारीचं काम करून दिलेलं आहे. तेवढं.
आवळे सर आणि आवळे वहिनी घरच्या फॅमिलीसारखं आहेत, त्यामुळं छान त्यांचं सगळं असं आमच्या गल्लीत छान कामं होत असतात त्यांच्यामुळं. आणि एकदा जरी फोन केलं लगेच येतात.
जे हाळवणकर साहेबांचे माजी आमदार हाळवणकर साहेब यांचं काम ह्या खणीसाठी चांगल्या प्रकारे काम योगदान दिलेलं आहे. आवळे सरांनी त्याला चांगला रिटून हे ओपन जिम वगैरे करून घेतलेले आहेत. या भागातले रस्ते म्हणा, लाईट आहे, गटर आहे, हे सगळं हाळवणकर साहेब, आव्हाड साहेब यांच्या माध्यमातून चांगलं झालेलं आहे. असंच ह्या भागामध्ये युतीचं काम पुढं असे चांगल्या पद्धतीने होत राहो आणि 3 कमळ आणि एक धनुष्यबाण हा चांगला उमेदवार ह्या ठिकाणी चांगले तगडे उमेदवार दिलेले आहेत आणि चांगले निवडून येण्यासारखे खात्री उमेदवार आहेत. आणि जे उमेदवार आता सध्या निवडणुकीला राहिलेले आहेत ते सामाजिक कार्यापेक्षा इतर कामंसुद्धा ते लोकं करतात. गरिबांची कामं चांगल्या पद्धतीने करतात, गरिबांना मदत करतात की बाबा सरकारी कामं असं न करता गोरगरीब जनतेसाठी पण झटतात. आता योगेश पाटील सुद्धा चांगलं काम आहे, राजू चव्हाणचं पण काम चांगलं आहे. आवळे सर त्या भागामध्ये चांगलं लहानपणापासून त्या मोठ्या माणसापर्यंत आवळे सरांना चांगल्या प्रकारे ओळखतात. त्यामुळं हे चारही उमेदवार 3 कमळ आणि एक धनुष्यबाण निवडून येण्यासाठी 100% आणि 100% खात्री सर्वांची आहे.
तर या ठिकाणी आपण बघतोय फक्त विकास कामाच्या जोरावर नाही तर नागरिकांशी निगडीत असणाऱ्या प्रश्नांवरती देखील इथले उमेदवार झटताना दिसत आहेत. आणि यांचे उमेदवार जे आहेत ते सर्व कोणतंही संकट आलं तर धावून जातात, मदतीला धावून जातात आणि केवळ
एका हाकेला सर येतात. सर म्हणा, वहिनी म्हणा, पाण्याचं
रात्री काय त्रास व्हायला काय जरी झालं तर रात्री 12 वाजू दे, 2 वाजू दे, आवळे सर इथं हजर असतात. आम्ही हाक मारायला हजर.
तर अशी परिस्थिती आहे की कोण हाकेला धावून येणारी उमेदवार या ठिकाणी आहे. त्यामुळं या परिसरामध्ये महायुतीची त्यामुळे या परिसरामध्ये शिवसेना भाजप युतीला कल या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दिसतोय. आमदार हाळवणकर असू देत, माजी आमदार सुरेशराव हाळवणकर असू देत, त्याच्यानंतर आमदार राहुल आवाडे असू देत आणि शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने, त्याचबरोबर खासदार धैर्यशील माने यांच्या सहकार्यातून भाऊसाहेब आवळे यांनी या परिसरामध्ये कामाचा लीड घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर या पॅनलमध्ये देखील राजू चव्हाण आणि इंगवले, त्याचबरोबर योगेश पाटील यांनी देखील या परिसरामध्ये.